सर्व मांगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. लवकरच 2026 सुरू होणार आहेत आणि या 2026मध्ये अधिक मास, त्यालाच धोंड्याचा महिना देखील म्हणतात. कधी सुरू होणार आहेत हा अधिक मासाचा महिना आणि कधी संपणार आहेत, तसेच या महिन्याचे महत्त्व काय आहे त्याविषयीच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या अधिक मासाच्या महिन्याला म्हणजे या धोंड्याच्या महिन्याला पूर्वी मलमास या नावाने देखील ओळखलं जायचं. तर अतिरिक्त महिन्याला या विष्णू आणि कृष्ण यांच्याशी जोडले गेलेल्या पौराणिक कथांमुळे, श्रद्धांमुळे पुरुषोत्तम मास असंही म्हटलं जातं. अधिक महिन्यात कोणतंही शुभ काम करणं टाळलं जातं, परंतु दानधर्माला मात्र या महिन्यात विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. पण या महिन्याचं महत्त्व केवळ धार्मिक भावनांशी जोडलं गेलं नाही आहे, तर खगोलशास्त्रीयदृष्ट्याही हा महिना महत्त्वाचा असतो. मुळात हा अतिरिक्त महिना पंचांगात येतो कसा, खगोलशास्त्रातील कोणत्या गोष्टींमुळे दर 3 वर्षांनी अतिरिक्त महिना येतो, हे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेऊयात. 2026मध्ये 17 मेपासून अधिक महिना सुरू होत आहेत आणि 15 जून रोजी सोमवती अमावस्येला हा महिना संपणार आहेत. या काळात मुंडन, साखरपुडा, लग्न, नवीन घरात प्रवेश, नवीन वाहन खरेदी, संपत्ती खरेदी करणे लोक टाळतात. अधिक महिन्यासंबंधित एक पौराणिक कथा देखील आहे, ती म्हणजे हा महिना भगवान विष्णूंचा आवडता महिना मानला जातो. या काळात विष्णू सहस्राचे पठण आणि उपासना महत्त्वाची मानली जाते. याशिवाय पवित्र नद्यांमध्ये स्नान, गोदान, दीपदान आणि तांबूलदान महत्त्वाचे आहेत. भागवत पुराण आणि पद्मपुराण यांसारख्या धर्मग्रंथांमध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याशी एक देवता संबंधित आहेत, परंतु अधिक मासासोबत कोणतीही देवता जोडलेली नाहीत. यामुळे तो अपवित्र महिना म्हणून ओळखला जाऊ लागला. मलमास किंवा अपवित्र महिना असल्याने यात कोणतंही शुभ काम करण्यास मनाई केली गेली. यामुळे व्यथित झालेल्या मलमासाने या महिन्याने विविध देवांकडे जाऊन आपल्या अधिष्ठात होण्यासाठी विनवणी केली, परंतु कोणीही त्या महिन्याचा स्वीकार केला नाही. देवानी मनुष्यानेही त्यागलेल्या या महिन्याने शेवटी वैकुंठात विष्णूला शरण जाऊन त्यांची प्रार्थना सुरू केली. विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी या महिन्याला श्रीकृष्णाला शरण जायला सांगितलं. हिंदू धर्मातील श्रद्धेनुसार श्रीराम आणि विष्णूंचा सातवा अवतार मानला जातो. रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे आणि पूर्ण पुरुषोत्तम रूप असल्याचं मानलं जातं. मलमासाने श्रीकृष्णाला आपली प्रमुख देवता बनवण्याची प्रार्थना केली. श्रीकृष्णाने ती स्वीकारली आणि मलमास हा पुरुषोत्तम मास म्हणून ओळखला जाऊ लागला. कृष्णाने या महिन्यात आपले गुण समर्पित केले, त्यामुळे तो पवित्र झाला. या महिन्यात श्रीकृष्णांची कृपा मिळण्यासाठी व्रत, वैकल्य, पूजा करतात. त्यामुळे मलमास हा भक्तिमास, पुरुषोत्तम मास बनला. सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांती म्हणतात. अशा प्रकारे महिन्यात 12 संक्रांती असतात.
ज्या महिन्यात सूर्य संक्रांत येत नाही तो अधिक महिना मानला जातो. अधिक महिना किंवा पुरुषोत्तम मास 3 वर्षातून हा एकदा येतो. हिंदू पंचांग आणि धर्मशास्त्रात सौर, चंद्र, पृथ्वीवरील वृत्त आणि नक्षत्र यांसारख्या स्थानांनुसार कालगणना केली जाते. एका ऋतूपासून सुरुवात करून त्या ऋतूत परत येणे हे वर्ष मानले जाते आणि त्यात सूर्याचा राशींमधला प्रवेश 22 दिवसांनी उशिरा मानला जातो. राशींच्या संक्रांतीनुसार सूर्य जेव्हा 12 राशींमधलं संक्रमण पूर्ण करतो तेव्हा एक सौरवर्ष पूर्ण होतं. परंतु व्यवहारात चांद्रमास चंद्रमास प्रचलित आहेत. हा महिना शुद्ध प्रतिपदा ते वद्य अमावस्या असा मोजला जातो. चंद्रमासात एका महिन्यात 29 दिवस 31 तास आणि 50 सेकंद असतात, तर सौर महिन्यात 30 दिवस 26 तास 19 मिनिटं आणि 31 सेकंद असतात. अशा प्रकारे दर महिन्याला 54 तास 29 मिनिटं आणि 31 सेकंदांचा फरक पडतो, म्हणजेच 32 सौर महिने आणि 30.5 चंद्र महिने. त्यामुळे 5 वर्षात सरासरी 2 लीप महिने असतात. त्यामुळे सरासरी 5 वर्षांनी 2 अधिक मास येतात. इंग्रजी कॅलेंडरनुसार 365 दिवस अधिक 1/4 दिवस आहेत, ज्यामध्ये दर 4 वर्षांनी एकदा फेब्रुवारी महिन्यात एक दिवस जोडला जातो. याला लीप वर्ष म्हणतात. एका चंद्र महिन्यात सूर्याने आपली राशी बदलली तर त्याला शुद्ध मास म्हणतात. जर राशी बदलली नाही तर त्याला अधिक मास म्हणतात आणि जर दोनदा राशी बदलली तर त्याला क्षय मास म्हणतात. सूर्याचं विषुववृत्तापासून अंतर सर्वात जास्त असतं आणि एकदा सर्वात कमी अंतर हे चंद्रमामध्ये शुद्ध प्रतिपदा आणि अमावस्येच्या दिवशी येत असते, तर त्याला क्षयमास म्हणतात. अशा वेळी वर्षात 11च महिने येतात. क्षयमास हा सहसा कार्तिक, पौष आणि मार्गशीर्ष महिन्यातच येतो. या उलट अधिक मास हा सहसा फाल्गुन ते अश्विनपर्यंत येतो. 2 अधिक महिन्यांमध्ये किमान 27 महिने ते कमाल 35 महिन्यांपर्यंतचा कालावधी असतो. या महिन्यात अधिक मासाच्या महिन्यात सत्कृत्य, धार्मिक विधी आणि पूजापाठ करावे. स्तोत्रपठण करणे खूपच शुभ मानले जाते. विशेषतः श्रीमद भगवद्गीता, श्रीरामकथा आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करावे. पठण करणे शक्य नसल्यास ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण दररोज महिनाभर 108 वेळा जप करावा. तसेच या महिन्यात दीपदान आणि दक्षिणा देणे पुण्याचे मानले जाते. तसेच या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आल्याने या महिन्याला अधिकच महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे अधिक महिन्यात 21 तारखेला मे महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आहेत. या दिवशी सोने खरेदी केल्यास आपल्या धनामध्ये अधिक पटीने आणि अनेक पटीने वाढ होते असे म्हटले जाते. तसेच या महिन्यात लेकी जावयाला चांदीचे वाण दिले जातात. विशेषतः या महिन्यामध्ये चांदीचे निरंजन ही भेट म्हणून देण्याची प्रथा आहे. तसेच चांदीचे 5 भांडे देखील लेकी जावयांना दिले जातात. अधिक महिन्यात काय टाळायचे आहेत, वर्जित कोणते कार्य आहेत ते आपल्याला या महिन्यात करायचे नाही. तर या महिन्यात धोंड्याच्या महिन्यात लग्नकार्य, मुंज, साखरपुडा, नामकरण, मुंडन आणि गृहप्रवेश यासारखे कोणतेही शुभ कार्य करू नयेत. कोणत्याही प्रकारचे व्यसन, मांसाहार आणि मद्यपान देखील या महिन्यात करणे टाळावेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.